कोगनोळीत मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन. कोगनोळी येथील पोलीस ग्राउंडवर मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी, धनंजय पाटील, संजय पाटील, दिलीप पाटील, बशीर गडवाले, सलीम गडवाले, झाकीर नाईकवाडे, मनसूर शेंडुरे, दादासाहेब माने उपस्थित होते. सद्दाम शिरगुप्पे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात मुस्लिम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये सहा संघांचा सहभाग आहे. 2 दिवस स्पर्धा होणार आहेत. स्पर्धेसाठी अनेकांनी मदत केली असून स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी संघमालक वाहिद भैरवाडे, निहाल तहसीलदार, शाहरुख बागवान, शबान मुल्ला, वासिम नाईकवाडे, सुलतान मुल्ला, शकील नाईकवाडे यांचा सत्कार केला. यावेळी मलिक शेख, रशीद शेख, अंजुमन नाईकवाडे, निसार भैरवाडे, आरिफ भैरवाडे, सलमान शेख, निहाल नाईकवाडे, अंजुमन नाईकवाडे, शाहरुख शेख, अल्लाउद्दीन शिरगुप्पे यांच्यासह अनेक क्रिकेट प्रेमी युवक उपस्थित होते.
कोगनोळी बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंग साठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.